राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटतर्फे अमोल दादासाहेब चव्हाण यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड. नमस्कार, आपण पाहतात FS news. Shirur शहराच्या राजकारणात महत्त्वाची घडामोड घडली असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटातर्फे स्वीकृत नगरसेवक म्हणून अमोल दादासाहेब चव्हाण यांची निवड करण्यात आली आहे. नगर परिषदेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या गटातर्फे अमोल दादासाहेब चव्हाण यांना अधिकृतपणे स्वीकृत नगरसेवक म्हणून मान्यता देण्यात आली. या निवडीमुळे पक्षाच्या नगर परिषदेतील ताकदीत वाढ झाली असून शहराच्या विकास कामांना अधिक गती मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या निवडीनंतर पक्ष कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. अमोल चव्हाण यांनी पक्ष नेतृत्वाचे आभार मानत शहराच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. जनतेने दिलेल्या विश्वासाला कधीही तडा जाऊ देणार नाही, अशी प्रतिक्रिया अमोल दादासाहेब चव्हाण यांनी यावेळी दिली.
हा प्रभाग जो आहे तसं जर पाहिले तर सुशिक्षित लोक आहेत या ठिकाणी, अतिशय विचारपूर्वक प्रत्येक कामाची दखल घेत असतात आणि आज योगायोगाने आज तुम्हाला स्वीकृत नगरसेवक म्हणून नगर परिषदेमध्ये ही संधी मिळालेली, याचं सोनं करण्यासाठी तुमचं काय भविष्यातला प्लॅन आहे?
भविष्यातला प्लॅन की लाईट असेल, पाणी असेल, ड्रेनेज असेल, या सर्वांच्या बाबत जे जनतेचे प्रश्न आहेत, मला जे जो फोन येईल ते मी लवकरात लवकर पूर्ण शिरूर शहरातून कुठून पण फोन आला तर मी लवकरात लवकर तो दूर करण्याचा प्रयत्न माझा असेल. मी प्रभाग 4मधला उमेदवार जरी असलो तरी मला कोणत्या पण प्रभागातून फोन आला तर मी तातडीने सर्व प्रश्न जनतेचे सॉल्व करेल.
काय असं कुठं आज ज्यावेळेस स्वीकृत नगरसेवक म्हणून आज तुम्हाला जी जबाबदारी मिळालेली, तर ही खूप मोठी जबाबदारी मिळालेली, तर याला पेलवण्यासाठी येणाऱ्या काळामध्ये आपल्या प्रभागामध्ये असेल शिरूरमध्ये काय भविष्यातला अजेंडा घेऊन आपण पुढे चालणार आहे का? आदर्श वार्ड म्हणा किंवा एक आदर्श नगरसेवक म्हणून याच्यासाठी काही डोक्यामध्ये कल्पना आहेत का?
असे की आदर्श ठेवायचा झाला तर आज खारेमळ्यासारखे ठिकाणी आज रस्ते नाही आहेत किंवा आमच्या खारेमळा आणि सूरजनगरला जो ओढा जातो, नैसर्गिक स्रोत आहे, ओढा जातो, त्याची दुर्गंधीने खूप त्रास होतो. तसेच सूरजनगरला इंटरनल रस्ते जे केले होते ते पण खूप खराब झालेत. तर त्या संदर्भात मी पहिली प्रायोरिटी तिथे देऊ इच्छितो. तसेच सुशीला पार्कलासुद्धा रस्त्याचा प्रॉब्लेम आहे, ते सुद्धा मी वारंवार तिथे नगरपालिकेत उद्या विषय मांडणारच आहे.
आपण जी शिरूर नगर परिषदेची जी निवडणूक झाली आणि प्रभाग क्रमांक 4मध्ये अमोल चव्हाण हे उमेदवारी त्या ठिकाणी दाखल केल्यानंतर ते निवडणूकही लढले आणि त्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये सुद्धा चांगलं योगदान असताना, सहकार्याच्या भावनेमधून लोकांची कामं केलेली असताना देखील त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. परंतु त्यांच्या कामाची दखल घेऊन आज शिरूर नगर परिषदेचे सभागृह नेते असतील, माजी आमदार असतील, विद्यमान आमदार असतील, यांनी यांच्या कामाची कुठेतरी दखल घेतली आणि आज त्यांना नगरपालिकेचे स्वीकृत सदस्य नगरसेवक म्हणून त्यांची आज निवड झालेली आहे. आज काय सांगणार अमोलजी, आज या प्रसंगी तुम्ही आज काय वाटतंय?
आज जे 2 तारखेला 2 डिसेंबरला जी निवडणूक प्रक्रिया पार पाडली त्यामध्ये मला जे मतदान पडलं, प्रथमतः मी त्या 811 लोकांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावरती जो विश्वास टाकला. त्यानंतर आपल्या तालुक्याचे माजी आमदार, कार्यसम्राट आमदार अशोक बापू पवार, तसेच शिरूर शहराचे प्रसिद्ध उद्योगपती सभागृह नेते प्रकाशभाऊ धारीवाल यांच्या दोघांच्या विश्वासाखातीर आणि माझं सामाजिक काम पाहता मला स्वीकृत नगरसेवकपदी या दोघांनी नियुक्ती केली, याबद्दल मी दोघांचे शतशः आभारी आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. त्यांनी माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यावरती विश्वास ठेवला आणि मला नगरसेवक पद स्वीकारण्यास भाग पाडलं, त्याबद्दल मी त्या दोघांचेही मनापासून आभार मानतो.
आता हा प्रभाग क्रमांक.
शिरूर शहरातील राजकीय घडामोडींच्या अशाच ताज्या बातम्यांसाठी आपण पाहत रहा FS news.